नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी महिला काँग्रेसचा तीव्र निषेध. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं काँग्रेस भवन सोलापूर इथं फलटणमधील मानवी क्रूरतेची शिकार ठरलेल्या डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणाचा निषेध करण्यात आला. तसेच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून दोषींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलेलं आहे. सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे म्हणाल्या की महाराष्ट्रातील साताऱ्यात घडलेली डॉक्टर संपदा मुंडे या तरुण डॉक्टरच्या आत्महत्येची घटना ही समाजाच्या अंतःकरणाला हादरवणारी शोकांतिका आहे. डॉक्टर संपदा मुंडे हिला बदने आणि बनकर यांनी दीर्घकाळ मानसिक छळ केला. पीडितेनं वारंवार तक्रारी केल्या, पण प्रशासन आणि पोलीस यंत्रणेनं योग्य दखल घेतली नाही. अखेरीस तिनं कंटाळून आत्महत्या केली. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी. दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनी साताऱ्यात डॉक्टर संपदा मुंडे यांच्या निवासस्थानी भेट देऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. न्याय मिळेपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असा विश्वास त्यांनी दिला. यावेळी माजी महिला अध्यक्ष ॲडव्होकेट करीमुनिस्सा बागवान, हेमा चिंचोळकर, शोभा बोबे, संध्या काळे, शुभांगी लिंगराज, रेखा बिनेकर, ज्योती गायकवाड, ॲडव्होकेट निशा मरोड, रुकिया बिराजदार, चंद्रकला निजमल्लू, अनिता भालेराव, मीना गायकवाड आदी महिला पदाधिकारी उपस्थित होते.
धिक्कार असो, धिक्कार असो. भाजप सरकारचा धिक्कार असो. महिला डॉक्टरांच्या वर अत्याचार करणाऱ्या भाजप सरकारचा धिक्कार असो.